धायरी येथील होंडा कंपनीचे अधिकृत वितरक व्यंकटसाई होंडाचा 14वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ग्राहकांचा अविरत विश्वास तसेच उत्तम सेवांद्वारे व्यंकटसाईने हा 14 वर्षांचा टप्पा पार केला आहे. व्यंकटसाई होंडामध्ये सुशिक्षित कर्मचारी वर्ग असून नेहमीच ग्राहकांना योग्य मार्गदर्शन व सल्ला देऊन सेवा पुरवली जाते. व्यंकटसाई होंडामध्ये होंडाच्या सर्व गाड्या असून ग्राहकांना मेकॅनिकलद्वारे सविस्तर माहिती दिली जाते. वर्धापन दिनाच्या निमित्ताने शोरूमला फुग्यांची सजावट करून व केक कापून कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देत वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी विक्रम चाकणकर, सनी चाकणकर, राहुल राऊत, अंकुश भावकर, श्याम शिरोळे, सागर, हेमंत, सुरेश दळवी, शरद भोसले, महेश कडू, चंद्रशेखर पोकळे, धरमसिंग आदी उपस्थित होते. व्यंकटसाई होंडाचे सर्वेसर्वा संतोष कदम म्हणाले की ग्राहकांचा विश्वास तसेच कर्मचाऱ्यांच्या सोबतीने हा 14 वर्षांचा प्रवास अधिक सुखकर आहे. ग्राहकांना नेहमीच उत्तमोत्तम सेवा प्रदान करण्यासाठी आम्ही तत्पर असतो. आगामी काळात आम्ही होंडाचे नवनवीन मॉडेल्स ग्राहकांसाठी सादर करणार आहोत.
व्यंकटसाई होंडाचे सर्वेसर्वा श्री संतोष कदम यांच्या व्यंकटसाई होंडाला आज 14 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्या 14 वर्षात, म्हणजे पहिल्या वर्षापासून 14 वर्षापर्यंत त्यांनी जो खडतर प्रवास केलेला आहे, त्या प्रवासाचे आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. या प्रवासामध्ये त्यांना लाभलेली सर्व त्यांच्या कुटुंबियांची साथ, सर्व त्यांच्या कर्मचारी वर्गाची साथ, यामुळे ते आजपर्यंत इथपर्यंत त्यांनी मजल मारलेली आहे आणि ही यशस्वी मजल त्यांनी केलेली आहे. असेच पुढचे जे येणारे काही वर्ष आहेत, येणारा जो काही काळ आहे, या काळात ते उत्तुंग भरारी मारतील आणि सदोदित प्रगती करतील, हे आमच्या सर्व मित्रपरिवारातर्फे त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो, अशीच संतोष कदम यांना आणि त्यांच्या परिवाराला असंच त्यांनी मोठं करावं, हीच प्रार्थना.